आज मी माझ्या महत्त्वपूर्ण कामासाठी कोल्हापूरला गेले होते, परंतु माझं काम झाल्यानंतर महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचं असा प्लॅन होता. मग तिथली गर्दी बघितली आणि ठरवलं काय नाही, आता कळसाचंच दर्शन घ्यायचं. त्याचं कारण असं होतं की श्रावण चालू आहे आणि बाहेरचे लोक भरपूर येतात, प्रचंड गर्दी असते. तर महाद्वार रोडला मी चालत चालत इकडून तिकडे फिरत होते आणि इकडून या दरवाजातून त्या दरवाजातून जरासं एंट्री करायची म्हटलं, पण बघेल तिकडं प्रचंड गर्दी होती. आता जाता जाता म्हटलं महाद्वार रोडवरून समोर जायचं, तर इथं महाद्वार रोडच्या बाजूलाच एक मेन राजाराम नावाचं जुनं फार हायस्कूल आहे आणि इथून मग आत एंट्री करायची आणि महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचं. जातानाच कळून येतं की आजूबाजूचा परिसर हा दर्शनार्थ लागणाऱ्या वस्तूंनी सजवलेला आहे आणि मूर्त्या असतात, देवीला नेसवायच्या साड्या असतात आणि खूप स्वच्छ आहे, घाण अजिबात नाही. विविध प्रकारची फळं असतात, परत अनेक प्रकारचे लोक तिथं आपल्याला बघायला मिळतात जे दूरवरून आलेले असतात. जसं आपण देखील दुसरीकडे जातो तसं एकदम मस्त बघा कुठं घाण दिसते का, एकदम स्वच्छता. काही ठिकाणी कोल्हापुरी चप्पल असतात. तर आता राख्या राख्यांचा देखील स्टॉल लागलेला आहे इकडे आणि खूप सुंदर सुंदर अशा राख्या. मी आपली मनसोक्त निवांत चालत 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 चला म्हटलं दर्शनाला जायचं. आणि या बाजूला गर्दी फार नव्हती, परंतु दर्शनाची रांग खूप मोठी होती, जशी की नवरात्रीत असते तशीच. तर म्हटलं चला आपण कधीही येऊ शकतो, बाहेरचे लोक आहेत तर घेऊ द्या दर्शन, म्हणून लांबूनच आईचं दर्शन घेतलं आणि परत यायला निघाले. निवांत रमत गमत आरामात माझं काम चाललेलं होतं. दर्शन रांगेच्या साईडवरून मी हळूहळू चालत बाहेर पडले. तर विक्रीला खूप छान छान असे स्टॉल्स बघायला मिळाले आणि ते नेहमीच असे सजवलेले असतात. तुम्ही कधी कोल्हापूरला जर आला तर महाद्वार रोडला तुम्हाला ही छोटीशी चपलं पण मिळतात, चामड्यापासून बनवलेली. गाडीला अडकवतात, कोणी कोणी घराच्या दर्शनी भागात अडकवतात. आणि सकाळची एवढी गर्दी नव्हती, परंतु दर्शनाला खूप गर्दी होती. आणि हा रोड आहे ना असा नेहमी माणसांनी गजबजलेला असतो.
खूप म्हणजे खूप इतकी गर्दी असते. पण आता मी सकाळीच आल्यामुळे इथं एवढीशी गर्दी नस नव्हती. थोड्या वेळाने इथं फार मोठ्या प्रमाणात गर्दी होते, कारण खरेदी आणि विक्री आणि इथं मिळणाऱ्या गोष्टींची व्हरायटी याकरिता हा रोड खरोखर खूप फेमस आहे. उद्या तर शनिवारी या रोडला जे काही दुनियाभरच्या सगळ्या वस्तू तिथं मिळतात आणि स्वस्त फुलं असतात, निरनिराळ्या प्रकारच्या बॅग्ज असतात किंवा पॅन्टीज असतात, ड्रेसेस असतात, तुम्हाला काय पाहिजे ते इथं आहे. असा हा महाद्वार रोड आणि गजबजलेला असा हा रोड असतो. तर मी थोडीशी लवकर गेल्यामुळे इथं गर्दी फार नव्हती, पण फुलांची असे तिथं जे दुकानं होती ना सजलेली, क्या बात, आणि मस्त सुगंध फुलांचा येत होता. हर प्रकारची फुलं तिथं अवेलेबल होती. इतर वेळी मी येते ना तेव्हा पाऊल ठेवायला जागा नसतो, पण आता आरामात हिंडायला बघायला मिळते. तर म्हटलं चला ह्याचा आनंद आपण घेऊया. आपल्याच शेजारी असणाऱ्या अनेक गोष्टी आपण अशाच डावलून जातो आणि मग असं वाटतं अरे लांबून लांबून एवढी लोकं येतात इथे ना, आपण नाही. आणि मग म्हटलं चला फिरूया. एवढा मोकळा रस्ता आणि मनसोक्त फिरायला मिळते. एरवी खांद्याला खांदे घासून जातात लोकं, इतकी गर्दी असते. मग चला म्हटलं का सोडायची संधी, आरामात इकडं तिकडं बघत मोकळ्या रस्त्याने जाताना भरपूर गोष्टी मला दिसल्या. एरवी एखाद्या स्टॉलजवळ जरी थांबलं तरी पाच पन्नास माणसं तिथं असतातच आणि धक्काबुक्की ढकलाढकली आणि जे पाहिजे ते इथं मग मिळत असल्यामुळं स्त्रियांची प्रचंड गर्दी असते. मंगळसूत्रांची व्हरायटी बोलायचं काम नाही. आणि स्टोल मिळतात, ड्रेस मिळतात, चप्पल, कोल्हापुरी चप्पल देखील इथं विक्रीला असतात. असं छान वाटतं इकडून जाताना. आता शेवटी मग मी दुसऱ्या बाजूने बाहेर पडले, परत एकदा कळसाचंच दर्शन घेतलं आणि घरी जायला निघाले. अजून माझं काम थोडंफार बाकी होतं, ते करणार आणि मग घरी जाणार.